प्रोटेक्शन भिंत व स्वच्छतागृह नाही. तळोदा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा लोभाणी येथे पटावर तीस संख्या असून या ठिकाणी दोन शिक्षक दोन वर्ग आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आमची टीम या शाळेत पोहोचली असता या ठिकाणी स्वच्छतागृह नसल्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. तसेच वर्गात छतावरील पत्रे जुने असल्यामुळे त्यावरून टपकणाऱ्या पाण्याने वर्गच ओले होतात. अशा परिस्थितीत मुलांचे शिक्षण होत आहे. तर शाळेच्या मागचा मागील नदी नाल्याचे पाणी हे अतिवृष्टी झाल्यानंतर शाळेच्या आवारात आल्याने विद्यार्थ्यांना त्याचा त्रास सहन करावा लागतो, येथील नागरिकांनी सांगितले. त्यामुळे या ठिकाणी शाळेमागील प्रोटेक्शन भिंत बांधण्यात यावी असे गावकऱ्यांनी प्रशासनाकडे आस लावली आहे. N D B twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.